हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर ॲक्च्युली आज मी वेगळ्या विषयावर पॉडकास्ट करणार होती, सगळी तयारी पण झाली होती, बट एनिवेज आपण उद्या त्याच्यावर बोलू, कारण मला आज आत्ता ज्या विषयावर मी बोलणार आहे, ऑलरेडी मी ती कम्युनिटी पोस्ट टाकली आहे आपल्या इंस्टाग्राम पेजवर, बट स्टील सॉरी पोस्ट नाही, स्टोरी टाकली आहे. ती ज्यांनी बघितली असेल त्यांना माहितीच आहे की आज आपण कुठला कोणा कोणत्या कॅरेक्टरवर बोलणार आहोत. सो जास्त वेळ न दवडता आपण सुरू करूया पॉडकास्टला आजच्या. सगळ्यात आधी तर मला ना खरंच यार त्या बोंबलीला आणि म्हणजे खरंच बोंबलीला मला असं म्हणावं असं वाटतं की भाई हे असले नमुने ना, म्हणजे तुझं पूर्ण खानदानच येड्या राऊंड राऊंडचं आहे का गं, इन्क्लुडिंग you. आणि जर आहे तर मग तुम्ही ना ते स्वतःपुरतं ठेवा, स्वतःच्या घरात ठेवा ना, कशाला ना, म्हणजे तुझ्यामुळे ही बाई आली इथे घाण करायला. म्हणजे आधीच घाण आहे, अखंड घाण सगळीकडे पसरव पसरवली आहे हिने सगळीकडे, म्हणजे हिला लाथ मारून बाहेर काढण्याच्या लायकीचीच बाई आहे ही. हिला सगळीकडे असंच करतात. पहिल्या नवऱ्याने हिला हे केलं, सोडलं, म्हणजे चला बाबा हात, म्हणजे त्याने हात जोडले, तो म्हणाला की बरं झालं सुंठी वाचून खोकला गेला, जा बाई जा, त्या दिल्या मशालच्या घरी, बैल्याच्या घरी तू सुखी राहा, असं म्हणून तिला सोडून दिला. हा म्हणजे पाणी सोडलं तिच्यावर, ती ती तिथे पण तिची गरज नव्हती कोणाला. त्याच्यानंतर तिच्या सासूने तिच्याशी जे केलं ते पण योग्यच केलं मी म्हणेन, कारण असं जर असेल तर ना कोणाचं पण टाळकं सटकेलच, म्हणजे वेळोवेळी टाळकं सटकवेल अशी ही बाई आहे. छोट्या मोठ्या गोष्टी आपण इग्नोर करू शकतो, पण ही बाई आहे ना, हिची हिची जी हे कर्तृत्व आहे किंवा ही जे काही जे करत असते, वागत असते, वेळोवेळी स्टंटबाजी करत असते ना, हे नाही कोणी सहन करू शकत. आणि मला असं वाटतं ना, हिला ना सभ्यतेची भाषा किंवा चांगल्या भाषेचं काही समजतच नाही. हिला जर कोणी चांगल्या भाषेत काही समजवलं ना की ती त्याला असा रिप्लाय घेऊन येते की त्याच्यामध्ये लाथा खाण्याचीच म्हणजे ही स्वतःची लायकी दाखवून देते. इतकं म्हणजे इतकं उथळ बोलते, विचार न करता बोलते, काय तोंडाला येईल ते बोलते, म्हणजे राग कंट्रोल होत नाही, ठीक आहे, पण आपण आपण जे काही विचार वगैरे मांडतो किंवा कुठल्या गोष्टीला ॲड्रेस केलं पाहिजे, कुठल्या गोष्टीला ॲड्रेस नाही केलं पाहिजे, कुठे गप्प राहिलं पाहिजे, इतकी साधी गोष्ट पण हिला कळत नाही. ती तर नुसती आपली त्या येड्या त्या बोंबडीच्या, मूर्ख बोंबडीच्या ह्याच्यामध्ये तिचा बदला घ्यायला इथे आली, तिचं राहायला बाजूलाच, म्हणजे हिच्या तर डांगेत तेवढा दम नाही. जे पर्पज आहे, जे ज्या गोष्टीसाठी लोकांना हिने ठगवलं ते तर काय केलंच नाही, तिथे फाटली, तिथे नाही मला आता नाही बोलायचं, मला तो विषयच नको, मला हे नको, आणि पूर्ण हिने मोर्चा वळवला दुसरीकडे आणि दुसरंच काहीतरी करायला लागली. आता त्याच्यामध्ये बघा कसं असतं ना की जेव्हा आपण पूर्ण माहिती घेऊन किंवा पूर्ण विचारांती किंवा कुठल्याही गोष्टी विचार करून नाही करत ना, तेव्हा हे असं होतं.
त्यामुळे हिला काहीच माहिती नाही आहे की काय बोललं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय अलाउड आहे, काय नाही अलाउड आहे, कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. वेळोवेळी हिने आपला मूर्खपणा दाखवून दिलेला आहे. तसंच आज पण ही ना असा आपला टट्टी कंटेंट घेऊन आली आणि काहीतरी बकवास करायला लागली. सो मी आधीच आता पॉडकास्टच्या आधीच डिस्क्लेमर देते की अजिबातच मला काही हेट वगैरे असं काहीही नाही आहे. जे क्लिअर आहे, जे स्पष्ट आहे आणि जे खरं आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो प्लीज कोणी अर्थाचा अनर्थ करू नका, इतकंच मला सांगायचं आहे. आणि मी जे काही सा सांगते किंवा काय बोलते त्याचा मतितार्थ समजून घ्या, त्याची डेप्थ समजून घ्या आणि मी हे असं का बोलते ते तुम्हाला कळेलच. म्हणजे मी असं मी हिच्यासारखी तर नाहीच आहे. त्यानंतर हिला सासूने उभं नाही केलं. अरे तू काय, तू त्या लोकांना काय सोडलं, त्यांनीच तुला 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 कोण नाही ठेवून घेणार. तुझ्या बहिणीने पण तुझ्यासमोर हात टेकले, ती पण बोलली की जा बाई जा, पल्ला पल्ला झाडला स्वतःचा, नाही बाबा हिच्याशी कोणाला हिच्या कोण लागणार नादाला. ते दिवशी पण मी बोलली की ती बाई रडत होती ना, ती बाई काय ही येड्यासारखी बोलते, बाई रडू नका, आम्ही खुश आहे, आम्ही इथे काय खिंकाळायला लागली. ठीक आहे, तू त्याच्यासाठी ती बाई रडतच नव्हती, मी तेव्हा पण बोलली. ती ना कुठून म्हणजे ही कुठून आमच्या घरात जन्माला आली ना म्हणून सगळे कोसतायत, आपल्या नशिबाला कोसून रडतायत की हिचं काय करू, सगळे मॅनेज होतील पण हिचं तर हिने सगळ्यांच्या डोक्याला ताप तर करून ठेवलाच आहे, पण त्या बोंबड्यामुळे ही यूट्यूबवर आली. म्हणजे घरच्या घरच्यांनी तर हिचा पाला झाडला हिच्यापासनं, पण आता आम्ही काय करायचं, आम्ही का झेलायचं या अवदसेला. आज ही बाई क्लॅरिफिकेशन घेऊन आली. मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे, स्टार्टिंगलाच मी तुला तो प्रश्न विचारते भामटे. तू गणपतीचं जे गणपतीच्या वेळेला तुझ्या तुला जे क्वेश्चन विचारले गेले त्याचं तू काही क्लॅरिफिकेशन आज घेऊन आली, म्हणजे ॲब्सल्युटली पथेटिक एक्सप्लेनेशन तू घेऊन आलीस, ठीक आहे. पण हेच प्रश्न, असेच प्रश्न, नॉट हेच बट असेच अशाच प्रकारचे प्रश्न तुला बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या वेळेला पण विचारले गेले होते, जेव्हा तू उलटा फ्लॅग लावून नाचत होतीस तेव्हा पण लोकांनी लिहिलं होतं की फ्लॅग उलटा आहे, असं कसं तुम्ही उलटा फ्लॅग लावला आणि तू काय रील बनवते आणि ती रील तू काढली नाहीस ना, त्या प्रश्नांना उत्तरं दिलं ना, ना तू काही त्याच्यावरती तू एक्सप्लेनेशन घेऊन आली. मग आत्ता का आत्ता का तू एक्सप्लेनेशन घेऊन आली? हां, तेव्हा तर तू असंच सोडून दिलं, म्हणजे तेव्हा तुला अक्कल होती की आपण ह्याच्या बाबतीत काही नाही बोलायचं आहे, कारण आपली चूक झाली आहे तर आता आपण काही आता ह्याच्यामध्ये आपण काही क्लॅरिफिकेशन देऊच नाही शकत, नाही तर आपलीच माणसं आपल्याला ओरबाडून टाकतील, हे तुला माहिती होतं म्हणून गप्प बसलीस. मग आता का म्हणजे तू दुसऱ्यांच्या चांगुलपणाचा फायदा उचलतेस का?
म्हणजे आता काही बोलायचं हे ह्या बाबतीत आपण गणपतीच्या बाबतीत आपण जे काही केलं त्याचं आपल्याला ज्ञान नसतानासुद्धा आपण ज्ञान द्यायचं, वाटेल ते करायचं आणि लोकांनी ते खपवून पण घ्यायचं, श्रद्धेचं नाव द्यायचं आणि मग आपण लोकांना बोलायचं की गुळखोबरं चालतं आणि हे चालतं आणि ते चालतं, म्हणून तू काहीही वाटेल ते करशील. बरं, तुला करायचं पण होतं तर तू तुझ्या घरात करायचं होतं. एक व्हिडिओ झाला चुकतंय आपलं म्हटल्यावरती दुसरा व्हिडिओ तू टाकायलाच नाही पाहिजे होता, पण तू तो टाकलास ते पण आम्ही तरीही काही नाही, म्हणजे सगळेजण असं काहीतरी हे करतायत, काही ना काहीतरी आपापल्या परीने. तुझी ती नंदू पण काही ना काहीतरी करतेच आहे, उलटे पुलटे उद्योग, तिने तर देवाऱ्यातला काढून फक्त बाहेर ठेवलाय. पण तरी आम्ही जास्त नाही, म्हणजे मस्ती म मजाकमध्ये म मस्करीमध्ये आम्ही सोडून दिल्या गोष्टी, नाही जास्त केलं. पण तू जे आज एक्सप्लेनेशन घेऊन आलीस ना त्यासाठी तुला माफी नाही भामटे, चुकीला माफी नाही. मी तेच म्हटलं, देव आहे ना आमचा देव असाच आहे, तो चुका पोटात घेतो, खूप विशाल हृदय आहे त्याचं, खूप मोठं मन आहे आणि त्या मोठ्या मनाने तो भक्तांच्या चुका पोटात घेतो. पण जो भक्त नाही आणि जो भक्तिभावाने न करता फक्त आणि फक्त आपल्या मतलबासाठी करतोय आणि आपलं काहीतरी हे क खळगी भरण्यासाठी करतोय, तर त्याच्या इथे देवापासून काहीही लपून राहत नाही, त्याच्या इथे नोंद होते आणि गुन्हे माफ करत नाही तो, हे लक्षात ठेवा. चूक माफ होते पण गुन्हा नाही, आणि तू केलायस ना तो अक्षम्य गुन्हा आहे आणि त्याचं तू फालतूचं क्लॅरिफिकेशन घेऊन येते. तू धर्माच्या गोष्टी शिकवते की असं तसं, आम्ही हा धर्म मानतो, आम्ही तो धर्म मानतो. अरे तू कुठल्याच धर्माची नाही आहे ना, तू ज्या धर्माचं नाव मोठं करते ना त्यांची आहेस ना, तू ज्या धर्माचं तुला काही माहीत नाही असं म्हणते आणि त्यांचंच करतेस ना, तू त्यांची आहेस. तू कोणाचीच नाही आहेस, तू कोणाचीच सगी नाही आहे. जी व्यक्ती आपली स्वतःची ख स्वतःशी खरी नाही आहे ती दुसऱ्यांची काय, कुठल्या कोणाशी, समाजाशी तिचं काय देणं असणार आहे. जर तू खरी आहेस, जर तुम्ही इतकं व शब्द काय वापरते तो कट्टर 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 लोकांना साधा झेंडा कसा लावायचा माहिती नाही, उलटा झेंडा लावून ठेवला. काय एक्सप्लेनेशन आहे त्याचं, एक्सप्लेनेशन दे, नंतर मी तुझं हे गणपती रिलेटेड एक्सप्लेनेशन मान्य करेन. आहे हिंमत तुझ्यामध्ये, दे एक्सप्लेनेशन. मी सर्व धर्म समभाव मानणारी व्यक्ती आहे. खरंच तुम्ही माझ्या सबस्क्रायबर्सना कितीतरी आहेत, वेगवेगळ्या धर्माचे आहेत, त्यांना माहिती आहे, त्यांच्याकडनं तुम्ही खात्री करून घेऊ शकता. मी अशाच प्रकारची व्यक्ती आहे, एकदम नो नॉनसेन्स नो टॉलरन्स आहे मला त्या बाबतीमध्ये. कोणी कोणाची अवहेलना करू नये, कोणी काय करावं काय नाही करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि सगळ्या धर्मांचा रिस्पेक्ट मी करते. पण ॲट the same time मला असं वाटतं की कोणाला हर्ट होईल किंवा आपण आपल्याकडून मुद्दामून अशा गोष्टी केल्या जाऊ नयेत. नकळतपणे घडल्या गोष्ट वेगळी आहे, पण काही गोष्टी ना मुद्दामून केल्या जातात. ते मुद्दामून आहे ना, तसं कोणी केलं ना तर मग माझी सटकते. ईद साजरी करावी, तशाच जल्लोषात दिवाळी साजरी करावी, त्या त्याच जल्लोषात की क्रिसमस साजरा करावा, बुद्ध पौर्णिमा साजरी करावी, सगळं काही महावीर जयंती साजरी करावी. जे तुम्हाला वाटतं, जर तुम्हाला वाटतं मनापासून करावं, नक्की करा. तर त्या बाबतीत माझं काही म्हणणंच नाही आहे. पण आज आता भामटी काय काय बोलली आणि कसं ती स्वतःचं स्टेटमेंट स्वतःच कॉन्ट्राडिक्ट करत होती ते पाहून म्हणजे कहर केला भामटीने, अक्षरशः कहर केला. सो स्टार्टिंग विथ भामटीचं असं त्याच्यावरती तर पाच मिनटं, पाच ते सात मिनटं त्याच्यावरच बडबडत होती की पान उलटं नाही सरळच होतं, पान उलटं नाही सरळच होतं. आणि त्याच्यामध्ये मशाल the great, बुझी हुई मशाल, तुला तर ती घेऊनच डुबणार आहे, तू लिहून घे माझ्याकडनं मसल्या, आणि नको माझं तोंड उघडायला लावूस. तुझ्यासारखे लोक ना, हेच लोक समाजाला कलंक आहेत. तू, तुझी बहीण, खेळ मांडलाय तुम्ही लोकांनी, खेळ मांडला ना म्हणून इतरांची हिंमत होते. काय आहे ना, तुम्हाला स्वतः तुमच्या आईने काय संस्कार केलेत तेच कळत नाही आहे ना. तुम्हाला आरती बोलता येते ना, आरतीची चाल माहिती आहे ना, वर्ड्स माहिती आहे, काही म्हणजे काही माहिती नाही. तर तुम्ही काय ना, आपल्या पार्टनरला सपोर्ट करण्यासाठी आधी तुम्हाला माहिती असलं पाहिजे ना. तुम्हाला स्वतःलाच त्यातलं ज्ञान नाही आहे तर नुसतं बैलासारखं मान हलवण्याशिवाय बुगू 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 आणि बुगू बुगू बुगू, त्याशिवाय तुझ्याकडे काही पर्यायच नाही. आणि तशी पण तुझी मशाल बुजलेली आहे. त्या व्यतिरिक्त तू भाभी लवर होण्याशिवाय आयुष्यात काय अचीव्ह केलंयस, काय केलंयस ते सांग. पहिल्यापासनं हा माणूस भाभी लवर आहे. ही कितवी भाभी असेल तर माहिती नाही. हे मी तुम्हाला सांगितलं ना, एक गोष्ट आहे ती सेफ ठेवली आहे मी माझ्याकडे, कधी गरज पडली तर काढेन बाहेर. तर हा एकदम खूप काळापासूनचा भाभी लवर आहे, आत्ताचा भाभी लवर नाही आहे. बहुत किस्से है इसके और इसके भाभी लव के, इतिहास गवाह है, फेसबुक गवाह है. तर तू तर गप्पच बस. भाभी याला बोलली की मसल्या तू बोल ना, बोल ना. तर हा म्हणतो अरे उलटं आणि सुलटं आम्हाला पण समजतं ना, उलटं कसं ते ते वरती असं त्याचं जे मागची बाजू असते ते थोडी वर असते ना, आणि सरळ कसं असं फ्लॅट असतं, असं थोडं खड्ड्यासारखं असतं. तर ते तसं नव्हतं, ते निसर्गाचं. आणि मग भाभी म्हणते नाही नाही निसर्गाचंच असं, निसर्गाचं आता आपण काय नाही बोलू शकत ना, ते पान तसंच निर्माण केलं होतं. अरे निसर्ग निसर्ग राजा भामटी सांगते, तुझ्यावर नको नको ते आळ घालते. अरे येडे भामटी आणि तो मसल्या येड्या येड्या राऊंड राऊंडचा चुबस, पागल लोक दोघं जण. तुझ्या डोक्यात आहे ना अक्षरशः तू उलटी खोपडी आहे म्हणून तुला कळतच नाही आहे उलटं काय आणि सरळ काय आणि काय. तुझी कुठली बाजू आहे ती स्वतःला तुला माहिती आहे का? तू नक्की कुठल्या बाजूची आहेस, हां, की कुठल्याच नाही आहे, तू तर राऊंड राऊंडच्या बाजूची आहेस. म्हणजे कुठे काय बघावं तेव्हा आपलं काही एक्सप्लेन करायचं म्हणजे पहिली पाच सात मिनटं आम्ही बघूनच घेतलं, आम्ही विचार करूनच तसं केलं, आम्ही असंच केलं, आम्ही तसंच केलं.
अरे पण मुद्दा काय वेगळाच आहे, तू एक्सप्लेन काय वेगळंच करते बावळटबाई, चुपस. आणि पहिल्या वेळेला तर ते भाकरीवरच सगळं असं वाढून ठेवलं आणि हे आणि तसंच दाखवलं, तो तर म्हणजे इतका भयंकर प्रकार होता. तेव्हा पण मला वाटलेलं, पण तरीही मी नाही बोलली, ठीक आहे चला बाबा काय ते देवाला नैवेद्य दाखवला आणि ते त्याच्या ते मान्य करतो, म्हणजे तेवढं तेवढ्या गोष्टी आपण एवढं काही छोटं छोटं हे करत नाही, म्हणून मी ते पण त्या दिवशी सोडून दिलं. अरे पण देवाचा नैवेद्य आहे तो जरा व्यवस्थित वाढायचा असतो. हां, तुझ्या बैलाला चालतो तसा, म्हणून तू देवाला वाढणार का तसा? हां, एवढी अक्कल नाही तुला. आणि काय पहिल्यांदा वाढत होतीस का? ह्याच्या आधी तू किती वेळा तरी नैवेद्य दाखवलेस, मग तेव्हा तर व्यवस्थित दाखवले वटपौर्णिमेला ह्याला त्याला, तेव्हा तर व्यवस्थित सगळं क करत होती. मग आत्ताच तुला गणपतीलाच असा नैवेद्य दाखवण्याचं का का दुर्बुद्धी कुठून सुचली? म्हणजे देवच आहे जो म्हणतोय की तू माझं काही करू नकोस, ही जी वेळ आली आहे ना तुझ्यावर, तो देवाचा इशारा आहे. आणि प्लीज आता बस कर, माफी माग देवाची आणि सांगता कर, नाही हो होगा तुमसे ना, तुमसे ना हो पाहिल बा. आणि ज्या व्यक्तीकडनं करून घेते तिला पण गोत्यात आणते. काय तर म्हणे माझ्या धाकट्या भावाचा कोण कुठून कुठून गोळा करून आणते, त्याच्यापैकी कोणाचं तरी हिच्या भा नातेवाईकांपैकी कोणीतरी ते हे केलं, म्हणजे त्या बाईने काहीतरी सेवाभावाने नैवेद्य हे केला असेल, तयार केलं असेल ताट, तर हिने त्या तो ब्लेम ही तिच्यावर ढकलून दिला. अगं पण तू होतीस ना तिथे, मग तू सांगायचं, तिला नाही माहिती ना, तू बोलते ना की आमच्या घरात नाही चालत, आमच्या घरात नाही, मग तू ते अशा व्यक्तीला का ते नैवेद्य हे करायला दिलास जिला नाही माहिती, जिला माहिती नाही आहे, तिची चूक नाहीच आहे ना, तिला नाही माहिती. मग तुझी ही ताई ती ताई ही नणंद ती नणंद ती कुठे उलथली होती? आत्याबाई ती काय फक्त साडी घ्यायला आलेली तिथे? तिने का नाही सांगितलं की असं नाही असं करायचं, की तुझ्या पुढे कोणी काही बोलतच नाही, फक्त तिकडे काहीतरी देतेच वाटतं, मी जसं बोललेली ना पन्नास पन्नास देऊन गोळा करून आणते आणि साडी शाल टॉवेल ते ॲडिशनल म्हणून येतात, आपलं काही बोलायचं नाही, हिचं जी थेरं चालली आहेत ती चालू द्यायचं. आता त्यांच्याकडून करून घ्यायचं ना, ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडनं करून घ्यायचं. एकतर तू ज्या व्यक्तीला काही माहिती नाही तिच्याकडनं करून घेते, तू दीडशे आणि तुला पण काही माहिती नाही, आणि वरून लोकांनी म्हटल्यावरती त्यांना म्हणते की तिला काय माहिती नव्हतं, तिने भरलं, तिने हे केलं, मग तिला काय माहिती नाही तर कशाला ना तिच्या हातात दिलं, कशाला तिच्यावर जबाबदारी दिलीस तू मूर्खबाई, कशाला ना कशाला अवहेलना करते तू, तुझ्या तुझ्या बाबतीत असं केलं तर चालेल का? हां, सॉरी टू से, मला एक गोष्ट इथे मेन्शन करायची आहे, म्हणजे रॉंगच आहे ती गोष्ट, अक्षरशः वाईटच आहे कोणाच्याही बाबतीमध्ये, कुठल्याही धर्माच्या बाबतीमध्ये. अगेन म्हणजे मी ह्या गोष्टीवर एम्फसाईज करते की मी सगळ्या धर्मांचा रिस्पेक्ट करते. पण जेव्हा ती बोंबलीचं किती म्हणजे आपण लिटरली ती तिची इतकं हे बोललो, तिला इतकं अक्षरशः म्हणजे तिच्यावरती आपण वारंवार तो पॉईंट पॉईंट आउट करतो की जी ती मूर्ती ठेवलेली आहे ह्याच्यावरती शू रॅकवरती, ती कितीही नाही म्हणू दे पण ते शू रॅकच आहे, तिथे ती ठेवलेली आहे, तर ती अवहेलना आहे, ते मान्य करतोय ना, करतो आपण, आणि त्याच्यावर तिला बरोबर उठता बसता सुनवतो, त्याच्यासाठी तर तिची सुटकाच नाही आहे. पण मग हिने केलेल्या गोष्टी का खपवून घ्यायचा? ही पण अवहेलना नाही का? हां, आमचं पण बिलीफ आहे, आमचं पण देव आहेत, आमची पण श्रद्धा आहे, आमच्या पण काही गोष्टी आहेत, त्याचा असा सर्रास अपमान तुम्ही नाही करू शकत. आणि तुला कट्टर ह्या शब्दाचा अर्थ कळतो भामटी? हां, तू काय म्हणे की आमच्याकडे नाही चालत, आमच्या घरात असं नाही, माझे पप्पा कट्टर आहे, पप्पा कट्टर आहे, नुसते बाईसाठी म्हणजे सात लोंडा पिघळ पिघल गया क्या? हां हां, फक्त बाईसाठी कट्टर नाही आहे, बाकी सगळं कट्टर आहेत तुझे पप्पा, त्यांचं तर काय बोलूच नकोस. दुसरी गोष्ट, कट्टर आहे तर मग कशाला ना, मग कट्टर तू कुठे गेलं जर म्हणजे त्यांनी माझ्या भावाने घेतलं हातामध्ये आणि माझ्या भावाने केलं, मग मी ह्याच्याकडनं करून घेतलं त्याच्याकडनं, अगेन तुझे जे मशालचे नातेवाईक जे गोळा करून आणतेस पन्नास पन्नास रुपये देऊन, ते कुठे होते? कुठे गेले ते? गायब झाले का? नाही आले ते? त्यांच्याकडनं का नाही करून घेतलंस तू? थर्ड पॉईंट, तू म्हणते की तू ज्यांचा तुझ्याशी काही संबंध नाही त्या लोकांच्या बाबतीमध्ये तू का मानायचं, माझा त्यांच्याशी काही संबंध नाही. मी पंडितला स्पष्ट सांगितलं, मी भटजींना स्पष्ट सांगितलं की माझा त्या लोकांशी काहीही संबंध नाही, मला काही माहिती नाही, मला मी सगळी तयारी केलेली आहे, मला माहिती नव्हतं कोण प्रेग्नेंट आहे, कोण काय आहे, काय मला काहीच माहिती नव्हतं, आजच मला कळलं आणि मग आता मी काय करू? तर मी हे मानतच नाही, जर मी त्या घर घरच्यांना स्वतःचं मानतच नाही तर मग मी हे विटाळ पिटाळ असं काही नसतं, हे मानलंच नाही पाहिजे, हे मानू नका, हे भामटीचे बोल. ओके, हा पॉईंट लक्षात ठेवा मंडळी, कारण ह्या पॉईंटवर नंतर बरंच घडणार आहे कांड. ओके, ठीक आहे. मग नंतर मग ही म्हणते की लोकं म्हणतात की तू तर एक पर्टिक्युलर फेथ फॉलो करते, तर मग तू कसं काय गणपती आणतेस वगैरे. तर तेव्हा हिचं असं क्लॅरिफिकेशन होतं की कारण हे मशालच्या घरामध्ये केलं जातं, ही परंपरा आहे आणि आमचे आम्ही घरातले मोठे म्हणून आम्ही ती प्रथा चालवतो. आणि तेव्हा ती साडी देताना पण डायलॉग ऐकला ना तुम्ही, सगळे साक्षी आहात त्याला, हिने डायलॉग मारला होता की नाही, माझे सासरा असते तर त्यांनी केलं असतं ना, तर मग आता आमची जबाबदारी आहे. <laughs> हां, दात काढले ना, खिंकाळलीस ना घोडीसारखी. मग तेव्हा कुठे गेलं, तेव्हा कुठून आले मग तुमची जबाबदारी? तुझा संबंध नाही म्हणतेस ना, संबंध नाही म्हणून विटाळ तुला लागत नाही असं म्हणतेस ना, मग मग बा संबंध नाही तर मग त्याच्या परंपरा, त्याच्या प्रथा तू का पुढे नेते? तुझा संबंध नाही तर मग ज्यांचा त्यांचा संबंध आहे ते त्या घरच्या परंपरा पुढे नेतील, ती व्यक्ती त्याचा भाऊ दुसरे भाऊ नेतील, ज्याचा त्या त्यांच्या आई आईशी ते त्यांच्या घरच्यांशी, त्यांच्या पुरखोंशी, पिढ्यांशी संबंध आहे, जे म्हणतात आम आम्ही त्यांच्याशी, आम्ही त्यांच्या खानदानाचे आहोत, त्या आम्ही त्यांचं वारस वारसदार आहोत, ते नेतील. तुझा नाही ना संबंध, मग तू स्वतःचं वेगळं काय ते कर ना, स्वतःचंच हे कर, त्यांचं नाव कुठेच घेऊ नको. तुझ्या कन्व्हिनियन्सने होत नाही की आता माझा संबंध नाही आहे, विटाळच्या वेळेला माझा संबंध नाही आहे, पण गणपती आणायच्या वेळेला माझा संबंध आहे, कारण का मी प्रथा पुढे नेते, मी मोठी सुनबाई, तुकार, फालतू, थर्ड क्लास. आणि तू म्हणतेस की प्रत्येक धर्माचे आपले आपले नियम असतात आणि ते आपण बदलू शकत नाही, मग तुला आमच्या धर्माचे नियम बदलण्याचा हक्क कोणी दिला गं? तू कोण सांगणारी की असं नसतं, मी हे नाही मानत आणि हे कोणीच नाही मानलं पाहिजे, हे तू कोण सांगणारी? हां, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं कुठलंच ब्राह्मण बोलला नाही. तुला काय माहिती ब्राह्मण बोलला की नाही? तुझं बॅकग्राऊंड आहे का कुठल्या गोष्टीचं? तुला जे आपल्याला माहिती आहे ना तितकंच बोलावं, जास्त पुढचं पुढचं बोलू नये भामटे. म्हणूनच तुला सांगते लायकीत राहा, आणि नाही उतरवला ना तुझा माज तर बघ. हे तर अजिबातच टॉलरेट केलं जाणार नाही. हा खूप सेन्सिटिव्ह इश्यू आहे आणि तो सेन्सिटिव्हलीच हँडल केला गेला पाहिजे होता. रादर ह्याच्यावर तुला बोलण्याची काही गरजच नव्हती, पण तुझी घाण केली आहेस ना त्याची भरपाई तर तुला द्यावीच लागणार. मी ह्या विचाराचीच नाही आहे की बाबा तुम्ही नाही केलं पाहिजे किंवा कोणी नाही केलं पाहिजे, कोणी काय नाही केलं पाहिजे, कोणी, मी अगेन तेच म्हटलं ना की सगळे सणवार को जे पण आहे ते सगळ्यांना एका भक्तीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने श्रद्धा असेल तर सगळ्यांना सगळं करण्याचा अधिकार आहे आणि तो त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे, त्याच्याबद्दल आपण भाष्य करणं बरोबर नाही, रादर त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेऊच शकत नाही. पण ही बाई काय बोलते, हिचं हिला काही समजतंय का? आमच्यामध्ये असं नसतं, आम्ही कधीच हे केलं नाही, आम्ही हे मानतच नाही, आमच्या आमच्याकडे एकदम तो तो वर्ड म्हणजे नको ना भामटे, कशाला ना, मग आता का करतेस तू? आणि हे बोलून कशाला परत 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 आमच्या देवी देवतांचा अपमान करते तू? नको करू, तुला कोणी जबरदस्ती केली आहे का? त्या मशालला मशालला खरं प्रेम आहे ना त्याला तू फॉलो करायला लाव ना, तुझा तुझा फेथ, हां तू त्याला फॉलो करायला लाव, त्याचं तुला त्याचं चांगलं समजतं तर ती गोष्ट तू कर, जी गोष्ट चांगली समजते ती ती मिळून करा. जर त्याला ह्याच्यातलं नॉलेज आहे किंवा थोरा मोठ्यांचं, म्हणून म्हणूनच म्हणतात ना की थोर थोऱ्या मोठ्यांचे आशीर्वाद असणं किंवा त्यांचा वरदहस्त असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. मग ते कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत असू दे, स्पेशली आपण जेव्हा देवाचं वगैरे करतो ना तेव्हा खूप गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. मग तो तुमचा बिलीफ असू दे नाही तर आमचा बिलीफ असू दे. त्याच्यामुळे जी गोष्ट आपण हंड्रेड पर्सेंट व्यवस्थित करू शकतो त्या गोष्टीतच हात घालावा. आ किंवा जर तुम्ही तुम्हाला ठीक आहे, तुम्ही फक्त श्रद्धेपोटी करताय तर करावं, पण मग असं काहीतरी एक्सप्लेनेशन तरी घेऊन येऊ नये की आम्ही हे मानतच नाही, आम्ही हे करतच नाही. मग तू नाही करत, नाही मानत, तर मग जर तू मानतच नाही तर तू का करतेस? माझा हाच प्रश्न आहे. जर तू मानतच नाही तर तू का करतेस? आणि जर तू मानतेस तर मग एक्सेप्ट कर की बरं बाबा माझ्याकडनं चूक झाली, यापुढे मी सांभाळून करेन किंवा मी विचारेन, किंवा तुझ्याकडे एक सिम्पल ऑप्शन आहे, जे तुला करायचं ना ते तुझ्या घरात कर, सोशल मीडियावर दुनियेला त्याचं प्रदर्शन करून दाखवू नको. आणि चुकीच्या प्रथा, चुकीच्या परंपरा, चुकीचा पायंडा पाडू नकोस, बस. आणि जे तू जो शब्द वापरतेस ना तो जर तू आहेस, खरंच तू तशी आहेस ना, तर मग त्याच्याशी तरी खरी राहा, त्या गोष्टीशी तरी खरी राहा. मला इतकंच ही हिचे जे कोणी म्हणजे ह्या फेथला फॉलो करत असतील तर त्यांना मला सांगायचं आहे की ही बाई ना वेडी आहे, ही कोणाच्याच ह्याची नाही आहे ना, तुमच्या ह्याची देवाची किंवा तुमच्या श्रद् श्रद्धास्थानाची ही प्रामाणिक आहे ना, ही दुसऱ्या कोणाच्या धर्माच्या श्रद्धास्थानाशी प्रामाणिक आहे. ही कोणाशीच प्रामाणिक नाही आहे, ही स्वतःशीच प्रामाणिक नाही आहे. कारण ही फक्त ते वापर करते. हिचा फक्त आणि फक्त एकच उद्देश आहे की दोन्ही बाजूची मलाई खायची, इकडे हे पण सणवार करायचे, ते पण सणवार करायचे आणि दोन्हीकडे माती करून ठेवायची. कुठल्याच गोष्टीमध्ये प्रामाणिक राहायचं नाही, कुठलीच गोष्ट मनापासून करायची नाही, व्यवस्थित माहिती काढून करायची नाही, एफर्ट्स घ्यायचे नाहीत, नुसता थिल्लरपणा करायचा, नुसतं असं मी कसं, मी अशी, मी तशी. हिला ऑफिसमधनं पण लवकरच लाथ पडणार आहे, एव्हाना पडली पण असेल, तिथे पण नाही, कुठेच ही व्यक्ती टिकूच शकत नाही. ही टाकाऊ आहे, ही टिकाऊ नाही आहे. सो त्यासाठी पण हिला सपोर्ट करू नका. इमोशन्स बाजूला ठेवा आणि प्रॅक्टिकली विचार करा आणि सत्सद्विवेक बुद्धीने विचार करा. Not only practically, पण खरंच एकदम शांत डोक्याने विचार करा की हे जे काही ही करते, हे जे काही ही लाव हिने लावलं आहे, हे जे काही ही बोलते, ह्याला काही अर्थ आहे की नाही आहे. उगाचच आपण काहीतरी आहोत, आम्ही असे आहोत, आम्ही तर मानत नाही मानत नाही म्हणून एका बाजूला हे असं करायचं आणि मग म्हणायचं की मी फक्त ह्याच्यासाठी, अरे मानत नाही विषय संपला, मानत नाही कट ऑफ, नाही नाही तर नाही.
मग कशाला नाटकं करते तू? तर तू काय ते तुझं ठरव भामटे. हे पहिलं आणि शेवटचं तमाशा केलास, फालतूगिरी केलीस, पण हे पण मी तुला सोडणार नाही आहे. ह्याचं तर मी बंदोबस्त करणारच आहे. त्याच्यामुळे तुला तू असं समजू नको की एक पॉडकास्ट बनवला आणि तुला हलक्यात घेतली नाही. तुला रट्टे देत राहणार मी आणि त्या व्यतिरिक्त जे मला करता येईल with due respect to YouTube policies ते पण मी नक्कीच यूट्यूबच्या कानावर घालेन आणि ते मी बघेन काय वर्कआउट होतं की नाही, त्याची काळजी मी नक्कीच घेईन. तुमचे फॅमिली ड्रामे, तुमचं जे काही पर्सनल हेवेदावे आहेत, तुमच्या फॅमिलीमध्ये जे काही एकमेकांचे तुम्हाला काय चढाओढ आहे, एकमेकांचे काही लक्तरं काढायचे आहेत, त्यासाठी यूट्यूब हे साधन नाही. आणि त्यासाठी एकमेकांच्या देवांचा आणि एकमेकाच्या धर्माचा अपमान करण्याचा हक्क तर तुम्हाला कोणीच दिलेला नाही. सो हे तर हलक्यात घेतलंच जाणार नाही. आणि भामटी, हे तू जितक्या लवकर समजशील ना तितकं बेटर आहे. तू आधी एकदा पण हे हा प्रकार केला होतास मला धमकी देण्यासाठी आणि आता परत तू ते ओढावून घेतलं आहेस. तुझी फालतूगिरी बंद कर, लिटरली मी तुला सांगते. आणि खरंच ते दोघली जी तलवार म्हणजे दोन्ही बाजूने जे ते गेम खेळतेस ना, तो गेम खेळणं सगळ्यात आधी बंद कर. हां, आणि जो जे काही शब्द, जे काही तू भाष्य करतेस ना, ते आपण काय बोलतोय आणि त्याचा ख काय अर्थ निघतोय ते जरा विचार करत जा. नाहीतर फक्त तुझं ते भाजी आणि काय ते पाणीवाली शेवभाजी आणि ते ते काय ते फालतू तेच दाखव. असल्या गोष्टीमध्ये तू पडू नकोस. जे काय करायचं आहे ते तुझ्या घरातल्या घरातच ठेव. तर बेस्ट हे राहील की जे तू सगळ्यांना जे इन काहीतरी मोठे मोठे इंस्टाग्राम युनिव्हर्सिटी ढाचे the less ना मोठे, की मुक्या प्राण्यांमध्ये देव शोधा आणि पक्ष्यांमध्ये, ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये, तर निसर्गामध्ये, तर ते तू स्वतः अवलंब कर त्याचा. That would be better for you rather than preaching others about it. So best आहे, तू तूच ते ते फॉलो कर, ठीक आहे. आणि तुझं फॉलो क करून तुला एक्सपिरियन्स झाला ना की मग दुनियेला शिकवायला ये. ओके.
ए ए पप्पा पप्पा ए ए ए ए पप्पा पप्पा.
आई म्हणजे रडत होती बुट्टू आणि मी काय सांगू म्हणजे टोमॅटोला पैसे नव्हते, टोमॅटोला. मॅक्शा विक मॅक्शा. पप्पा मी करून दाखवलं, पप्पा मी करून दाखवलं. बस तेवढंच तेवढंच जमतं तुला, तेवढंच कर. आली मोठी. चला तर मग मंडळी, खूप झालं, समजलं असेल तुम्हाला जे पण काही पूर्ण कथा सार तीस मिनिटामध्ये लिटरली <clears throat> डोकं उठवायची कामं करते ही बाई. एनिवेज, सो आजच्या पॉडकास्टमध्ये इतकंच. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मसाला.